नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे सरकारी पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. पेन्शन धारकाच्या बाबतीत सरकारचा मोठा निर्णय या संदर्भामध्ये असून या बातमीचे आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकाच्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. पेन्शन धारकासाठी शासनाने कोणता निर्णय घेतला आहे? शासनाच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना कोणता मोठा फायदा होणार आहे? पेन्शन धारकासाठी ही आनंदाची बातमी का ठरणार आहे? या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन धारकाच्या बाबतीत सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयाचे स्पष्टीकरण वरील प्रश्नाच्या संदर्भाने जाणून घेऊया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. बिग ब्रेकिंग न्यूज, सरकारी पेन्शन धारकांसाठी आजची आनंदाची बातमी. पेन्शन धारकाच्या बाबतीत झाला हा मोठा निर्णय. तुम्ही सुद्धा कित्येक वर्ष नोकरी करून निवृत्त झाला असाल आणि आता पेन्शन घेत असाल आणि तुमची पेन्शन जर तुम्हाला वेळेवर मिळत नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. RBI बँकांना म्हणजे RBI बँकेने बँकांना सांगितले की जर पेन्शनधारकांना पेन्शन देण्यास उशीर होत असेल तर ते पेन्शनधारकांना वार्षिक 8% व्याज दराने प्रदान करतील. या पावलांना पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती सुधारेल. RBIच्या निर्णयाची प्रमुख मुद्दे पाहूया. एक, उशीर झाल्यास किंवा उशिरा वेतन मिळाल्यास, पगार मिळाल्यास, पेन्शन मिळाल्यास 8% व्याज. RBI ने स्पष्ट केले की पेन्शन धारकांना मिळणारी मासिक पेन्शन किंवा थकबाकी जर वेळेवर मिळाली नाही तर बँकांना वर्षाला 8% व्याज पेन्शन धारकांना प्रदान करावा लागेल. हे व्याज मिळवण्यासाठी काही करण्याची गरज राहणार नाही. ते व्याज ऑटोमॅटिक पेन्शन धारकांच्या पेन्शन खात्यात जमा केले जाईल. दुसरा फायदा महत्वाचा आहे, व्याज आपोआप दिले जाईल. पेन्शन धारकांसाठी चांगली बातमी म्हणजे त्यांना व्याज मिळण्यासाठी अर्ज किंवा तक्रार करण्याची गरज नाही. बँक स्वतःहून व्याज पेन्शन धारकांच्या खात्यात प्रदान करेल. तिसरा नियम असा आहे, 1 ऑक्टोबर 2008 पासून ही योजना लागू केली आहे. या सूचना 1 ऑक्टोबर 2008 पासून लागू केल्या जातील. जर का या तारखेनंतर एखाद्या कोणत्याही पेन्शन धारकांना पेन्शन किंवा थकबाकी मिळण्यास उशीर झाला असेल तर त्याचा वर सुद्धा हा नियम लागू आहे आणि लागू केला जाईल आणि व्याज दिले जाईल. बँकेला मिळालेल्या नवीन सूचना पाहणे आवश्यक आहे. RBI ने बँकांना काही महत्त्वाचे पाऊल उचलण्याचे सांगितले आहे, कारण ही पेन्शन योजना आणि थकबाकी देण्यास अडचणी येऊ नये यासाठी सूचना दिल्या आहेत. पेन्शन ऑर्डर लवकर मागवा. बँकांना सल्ला देण्यात आला आहे की जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत सरकारी कार्यालयामधून पेन्शन ऑर्डर मागून घ्या, कारण की कसल्याही प्रकारचा उशीर झाला पाहिजे नाही, अशा प्रकारचे महत्त्व आहे. हेल्प डेस्कची व्यवस्था. संपूर्ण बँकांना त्यांच्या शाखेमध्ये आता पेन्शन धारकांसाठी हेल्प डेस्क बनवा अथवा सूचना दिल्या गेल्या, म्हणजेच पेन्शन धारकांना जे काही तक्रारी आहेत त्या वेळेवर सोडवल्या जाईल आणि म्हणून कर्मचारीचे प्रशिक्षण सुद्धा आवश्यक आहे. पेन्शन धारकांना पेन्शन वेळेवर मिळण्यासाठी पेन्शन संबंधित कामासाठी विशेषतः प्रशिक्षण स्टाफ उपलब्ध करून द्या असेही सांगितले आहे. पारदर्शकता बनवून ठेवा. बँकेच्या बाबत पारदर्शकता कायम ठेवा. बँकेची वेबसाईट आणि शाखेच्या सूचना ज्या काही माहिती आहे ती स्पष्टपणे दिली गेली पाहिजे आणि एका विशिष्ट फलकावर दर्शनी त्या सर्व सूचना बँकेने लावल्या पाहिजे. हा एक मुद्दा यात महत्त्वाचा आहे. RBI ने बँकांना हे बजावून सांगितले आहे की पेन्शनर्सला, खास करून ज्येष्ठ नागरिकाला बँकिंग सेवेच्या प्रती अधिकाधिक संवेदनशील असतात. त्यामुळे बँकेचे काम हे ज्येष्ठ नागरिकाचा सन्मानपूर्वक त्यांचे काम झाले पाहिजे. आणि पेन्शनधारकांना काय फायदा होईल, हा जर नियम लागू केला तर सरकारी पेन्शनधारकांना अनेक फायदे होतील आणि असे काही खालीलप्रमाणे आर्थिक नुकसान भरपाई मिळेल, बँकेची जबाबदारी निश्चित होईल, पेन्शन प्रदान करण्यासाठी उशीर होणार नाही. RBI ने पाऊल फक्त निवृत्ती कर्मचाऱ्यांसाठीच चांगले नाही तर सोबत बँकिंग सिस्टीमला सुद्धा जबाबदार बनवेल. याने पेन्शन धारकांना त्यांच्या हक्काची जी कमी आहे ती अगदी वेळेवर मिळेल आणि जर का पेन्शन मिळवण्यास उशीर झाला तर त्याचा मोबदला सुद्धा दिला जाईल. करिता संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण उपरोक्त दर्शविल्याप्रमाणे करण्यात आले आहे. आपल्या माहितीस तो Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपल्यास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.